GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. फॅमिली पेन्शनबाबत अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील कर्मचारी पेन्शनधारकांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा दिनांक 27/12/2024 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना NPS प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान आणि रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन, सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगानं हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण अशा सूचना ज्या आहेत त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त उपदान अनुज्ञेय करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या परिपत्रकान्वये संदर्भाधीन क्रमांक 2 येथील परिपत्रक जे आहे त्या संदर्भातली कार्यपद्धती जी आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे. या अनुषंगानं स्पष्टीकरण देण्याची विनंती महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आलेली होती. या अनुषंगानं हे स्पष्टीकरण जे आहे ते स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 1/4/2023 पूर्वी मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाकडून दिनांक 31/3/2023 रोजी शासन निर्णयासोबत जोडलेला नमुना 3 मधील विकल्पाची प्रत तसेच 1/4/2023 रोजी किंवा त्यानंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित कार्यालयानं वित्त विभाग 31/3/2023च्या अन्वये सादर करण्यात आलेल्या नमुना 2 नमुना 3 कुटुंब निवृत्ती वेतनाच्या प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयाकडे सादर करत असताना आहरण व संवितरण अधिकारी सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रमाणित करून सादर करणं आवश्यक राहणार आहे. आणि 31/3/2023च्या शासन निर्णयान्वये सानुग्रह अनुदान योजना जी आहे ती आता बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे 1/4/2023 पूर्वी मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सानुग्रह अनुदान देण्यात आलेलं आहे किंवा नाही याबाबतचं प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊन प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयास पाठवणं आवश्यक असणार आहे. 1/4/2023 रोजी किंवा त्यानंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर योजना कार्यान्वित नसल्यानं त्याबाबतचं प्रमाणपत्र घेण्याची आवश्यकता नाही.
निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा असलेल्या कर्मचाऱ्यांचा अंशदान, त्यावरील लाभ संबंधितांना देण्यात येऊन शासनाचा अंशदान व त्यावरील लाभ संबंधितांना मिळणाऱ्या निवृत्तीविषयक लाभामधून समायोजित करून शासन खात्यात जमा करण्यात आलेला आहे, असे प्रमाणपत्र सविस्तर लेखाशीर्षासह महालेखापाल यांच्याकडे सादर करण्यात यावं. जेथे कायदेशीर वारस कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना NPS DCPS अंतर्गत जमा झालेला निधी अदा केला गेलेला नाही, तिथे NPS DCPSमधील शासनाचा अंशदान आणि त्यावरील व्याज शासन खात्यात भरणा केल्यानंतर निवृत्तीवेतन प्रकरणे महालेखापाल कार्यालयाकडे सादर करत असताना शासनाचा अंशदान शासन खात्यात जमा केल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. 31/3/2023नुसार दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या व परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. संबंधित कर्मचाऱ्यास जर परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू आहे, तथापि प्रशासकीय कारणास्तव त्याचं परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली खातं उघडलं गेलं नसेल तरीसुद्धा सदर कर्मचाऱ्याच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान अनुज्ञेय असणार आहे. या अनुषंगानं 31/3/2023 प्रमाणे विकल्प दिलेला नसेल तर तो विकल्प देण्यासंदर्भातल्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. सेवेची 15 वर्षे होण्यापूर्वी किंवा सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 3 वर्षापर्यंतच्या कालावधीत त्यांचा मृत्यू झाला असेल तर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982मधील तरतुदीनुसार संबंधित कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान मिळण्यास आपोआप पात्र राहणार आहे. 1982मधील नियम 14 114 पात्र व्यक्तीस मृत्यू उपदान अनुज्ञेय राहणार आहे. तथापि मृत्यू उपदान प्रदान करत असताना सानुग्रह अनुदान देण्यात आलेल्या प्रकरणी त्या रकमेचं समायोजन केल्यानंतरच मृत्यू उपदान देणं योग्य राहणार आहे किंवा देय राहील. मात्र अशा प्रकरणी संबंधित कुटुंबियांना शासनाचं अंशदान परत करण्याची आवश्यकता असणार नाही. राज्य शासनामध्ये 20 वर्षाची अर्हताकारी सेवा पूर्ण केल्यानंतर स्वेच्छा सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना तसेच सक्तीनं सेवानिवृत्त व शासनाकडून मुदतपूर्व सेवानिवृत्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय असणार नाही. तथापि शासन सेवेत राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय असणार नाही. आणि हा निर्णय जो आहे तो जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त अनुदानित शासकीय प्राथमिक माध्यमिक शाळा, कृषीतरी विद्यापीठे, त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय विद्यालये तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमध्ये कर्मचाऱ्यांना वरील परिपत्रक योग्य त्या फेरफारासह लागू असणार आहे. त्यामुळे निश्चितच या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.